आपण पाहतात Adarsh Bharat 24 News. Khapa one परिक्षेत्र कार्यालयाअंतर्गत नागलवाडी वन क्षेत्रातील सिरोंजी शिवारात गोवर्धन राऊत यांच्या शेतातील विहिरीत पट्टेदार वाघ पडल्याची घटना सोमवार 10 फरवरीला दुपारच्या सुमारास उघडकीस आली. मिळालेल्या माहितीनुसार नागलवाडी वन परिक्षेत्राला लागून सिरोंजी शिवारात गोवर्धन राऊत यांचे शेत आहे. सोमवारला त्यांच्या शेतात महिला मजूर वर्ग कामाला होते. दुपारच्या सुमारास काही महिला पाणी काढण्यासाठी विहिरीवर गेले असता त्यांना विहिरीतून वाघाच्या डरकाळीचा आवाज ऐकू आला. विहिरीत डोकावून बघितले असता विहिरीत वाघ असल्याचे दिसून आले. या घटनेची माहिती खापा वन परिक्षेत्र अधिकारी सचिन आठवले यांना देण्यात आली. नागलवाडी वन क्षेत्र सहाय्यक SD Gadlinge व वनपाल नरेंद्र भेंडारे 2:45 वाजताच्या दरम्यान घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी विहिरीत शहानिशा करून पाहणी केली असता पट्टेदार वाघ असल्याचे दिसून आले. त्यांनी लगेच खापा पोलीस स्टेशन व वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत माहिती दिली. वाघाला वाचवण्यासाठी गावकऱ्यांकडून खाट मागविण्यात आली. वाघ पाण्यात बुडू नये म्हणून बाजेला चार बाजूने दोर बांधून खाट विहिरीत सोडण्यात आली. ग्रामस्थांच्या मदतीने विहिरीत खाट सोडल्याने खाटेवर येऊन वाघ बसला. घटनास्थळी वाघ पाहण्यासाठी ग्रामस्थांनी प्रचंड गर्दी केली होती. पोलीस कर्मचारी तसेच STPF staff यांनी गर्दी नियंत्रित केली. तसेच डॉक्टर राजेश फुलसुंगे, वैद्यकीय अधिकारी TTC Nagpur यांच्या नेतृत्वात एक टीम व SG Athawale, वनपरिक्षेत्र अधिकारी खापा यांच्या नेतृत्वात एक टीम अशा दोन टीम तयार करून सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आले. हायड्राच्या साहाय्याने पिंजरा विहिरीत सोडण्यात आला. जवळपास 3 तासाच्या अथक परिश्रमानंतर वाघाला रेस्क्यू करून विहिरीच्या बाहेर काढण्यात यश आले. सदर पिंजरा ॲम्ब्युलन्समध्ये ठेवण्यात आला. राजेश फुलसंगे यांनी सांगितल्यानुसार सदर वाघ 4 ते 5 वर्षे असल्याचा अंदाज असून बाह्य निरीक्षणावरून वाघ नर असल्याचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. बचाव कार्य दुपारी 3 वाजल्यापासून ते रात्री 8 वाजेपर्यंत सुरू होते. घटनास्थळावर ग्रामस्थांची व बघणाऱ्यांची गर्दी प्रचंड वाढल्याने वाहन तात्काळ घटनास्थळावरून रवाना करण्यात आले. वाघ पाण्यात जास्त वेळ राहिल्याने व रात्रीच्या वेळी तपासणी करणे मोक्यावर शक्य नसल्याने पुढील तपासणी व औषध उपचारासाठी वाघाला ॲम्ब्युलन्समधून TTC centre Nagpur येथे नेण्यात आले.
तपासणी करणे ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.